नमस्कार मित्रांनो, राशीनुसार तुमची इष्टदेवता कोणती? इष्टदेवताच्या उपासनेने मिळते यश, पदप्रतिष्ठा आणि संपत्तीचे सुख, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रह नक्षत्र यांना अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आणि नक्षत्रांचा मानवी जीवनावर खूप प्रभाव पडतो. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो त्यावरून व्यक्तीची जन्मराशी ठरते. यावरूनच व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवड निवड यांसारख्या बऱ्याच गोष्टींची माहिती मिळते. तसेच यामध्ये आपल्या राशीनुसार आपली इष्टदेवता कोणती आहे हे देखील सांगितले जाते. हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवाची पूजा आराधना करू शकतो, पण आपल्या इष्टदेवांची पूजा करणे देखील आपल्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण इष्टदेवतेचा संबंध आपले कर्म आणि जीवनाशी संबंधित असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा प्राप्त होते. राशीनुसार जाणून घ्या तुमची इष्टदेवता. मेष आणि वृश्चिक राशी. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्यामुळे या दोन्ही राशींची देवता एकच आहे. या राशींच्या व्यक्तींची इष्टदेवता श्री हनुमान आहेत, तसेच श्रीराम देखील आहेत. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी यांची पूजा आराधना करावी. वृषभ आणि तूळ राशी. वृषभ आणि तूळ राशींचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे या राशींच्या व्यक्तींची इष्टदेवता देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गा आहे. यांनी नेहमी या देवतांची उपासना करावी. मिथुन आणि कन्या राशी. मिथुन आणि कन्या राशींचा स्वामी ग्रह बुध असल्यामुळे त्यामुळे या राशींच्या व्यक्तींनी श्री गणेश आणि श्री विष्णूंची पूजा आराधना करावी. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे, त्यामुळे या व्यक्तींनी नेहमी महादेवांची आराधना करावी. या राशींच्या व्यक्तींवर महादेव सदैव प्रसन्न असतात. सिंह राशी. सिंह राशींचा स्वामी ग्रह सूर्य असल्याने या राशींच्या व्यक्तींनी नेहमी श्री हनुमान आणि गायत्री देवीची पूजा उपासना करावी, ज्यामुळे ते सदैव तुमच्या पाठीशी असतील. धनु आणि मीन राशी. धनु आणि मीन राशींचा स्वामी ग्रह गुरु आहे, त्यामुळे या व्यक्तींनी श्री विष्णू आणि देवी लक्ष्मींची तसेच गुरु दत्तांची पूजा आराधना करावी. मकर आणि कुंभ. मकर आणि कुंभ राशींचा स्वामी ग्रह शनी असल्याने या व्यक्तींनी नेहमी महादेव आणि श्री हनुमानांची पूजा करावी. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा केल्याने लवकर फलप्राप्ती होते, परंतु इष्टदेवतेसोबतच तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेची देखील पूजा आराधना करू शकता. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.